तर हाय मित्रांनो, शुभ दुपार. तर दुपारचे आता दोन वाजले आहेत. तर तुम्हाला ही पनीर शुरमा याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही हे शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढची व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर येईल.
शवर्मा, पनीर शुरमा. तर पनीर शवर्मासाठी आम्ही कांदा घेतला आहे कापून बारीक, कढीपत्ता, टमाटर, मिरची हिरवी आणि पनीर मसाला घेतला आहे आणि मसाले घेतले. तर मी आता दाखवते कसं बनवायचं ते. गॅस चालू करून घेते. ते मी ह्याच्यावर ठेवले गॅस. टोप चांगला गरम करून घेते. टोप गरम झालाय तर आता मी त्याच्यात तेल टाकते. मी तेल थोडं गरम होते चांगलं. तेल गरम झाले तर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते मी. आता कांदा टाकते. चार कांदे घेतले मी बारीक कापून असे. गॅस मिडियमच ठेवले कारण कांदा पटापट जळून जाईल. कांदा चांगला फ्राय भाजून घ्यायचा, लाल असा झाला पाहिजे चांगला. मिरची बारीक कापून घेते ती सुद्धा त्याच्यामध्येच टाकते. मिक्स करून घ्यायचं हलवून. कांदा चांगला लाल झाला पाहिजे.
कांद्याचा कलर चांगला लाल असा झाला आहे. तर आता मी त्याच्यामध्ये टमाटर टाकते. टमाटर मी चार घेतलेले, ते पण बारीक कापून घेतले. ते सगळं मिक्स करून घ्यायचं असं. टमाटर टमाटर सुद्धा असं जरा हे झाला पाहिजे, चांगला भाजीमध्ये मिक्स झाला पाहिजे. त्यासाठी अजून मी त्याला हे करते, असं देत असं. टमाटर सुद्धा भाजीमध्ये असं फ्राय करून घेते मी. टमाटर फ्राय झाला करून की त्याच्यात मसाले ॲड करायचे. तर मी दाखवते तुम्हाला. टमाटर आणि कांदा चांगला फ्राय करून घेतला मी आता. तर आता त्याच्यामध्ये मी मसाले ॲड करते. हळद, लाल मिरची पावडर, paneer masala घेते. तर हे सगळं मिक्स करून घेते मी. हे असं सर्व मिक्स करून घेते आणि त्याच्यामध्ये मग पनीर टाकायचं. सगळे मसाले ॲड करून झाले तर आता त्याच्यामध्ये पनीर टाकते मी. थोडं ह्याच्यामध्ये मी दूध ॲड करते, थोडंसं, जास्त पण नाही, जास्त पातळ नको आहे आपल्याला. पाणी टाकायचे. तर हे पनीर घेतलंय मी बारीक असं किसून. तर आता मी त्याच्यामध्ये ती ग्रेव्ही झाली तर त्याच्यामध्ये मी आता पनीर टाक बारीक एकदम किसून घेतलं मी किसणी, सर्व मिक्स करते मी. सर्व मिक्स करून घेते चांगल्यापणे. मीठ टाकते. मला जेवढी पाहिजे होती तेवढी भाजी आम्ही बनवली. तर तुम्हाला जेवढी पाहिजे असेल तेवढी तुम्ही बनवू शकता. माझ्या मला जेवढी भाजी पाहिजे होती त्याप्रमाणे मी मटेरियल घेतलेलं आहे. जेवढे पाहिजे होतं तेवढं टमाटर, कांदा वगैरे सर्व त्याप्रमाणेच घेतलेलं. तुम्हाला जास्त असेल तर तुम्ही जास्तसुद्धा करू शकता. तर मी आता हे कोळसा आहे ते भाजून घेते त्याला. तर मी ते हे बनवते ना, तर शोरमा बनवते, तर त्याच्यासाठी कोळसा घेतला आहे. तुम्हाला दाखवते मी वेगळ्या पद्धतीने भाजी बनवते, तर तुम्ही आधी बघा कसं बनवते ते. कोळसा घेतला आहे, त्याला भाजून घेते, लाल असं करून घेते. एक वाटी घेतले, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकते, वरती ठेवते मी वाटी. आणि हे हे जे कोळसा ह्याच्यावरती हे केलं आहे ना, हे करा. तर मी आता हे त्या वाटीमध्ये तर हा मी त्याच्यामध्ये टाकणार आहे कोळसा वाटीमध्ये आणि ताट असं पटकन झाकण ठेवते. त्याची जी अशी वाफ असते ना ती त्या भाजीमध्ये मिक्स होते आणि त्या भाजीला असा वास मारतो, स्मेल येतो चांगला. त्याच्यासाठी बघा. तर मी आता झाकण काढते आणि वाटीसुद्धा उचलते त्याच्यातून.
तर आपली शॉर्मा रेसिपीची भाजी तयार आहे. भाजी झाली आपली.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती आवर्जून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढची व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर येईल. तर चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.